PW किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळेचे करंजी. अख्ख्या यूट्यूबवर अशी तिळाची करंजी कुठे नसेल. तीळ ही कॅल्शियमयुक्त असते, शक्तिवर्धक असते, सौंदर्यवर्धक असते आणि तीळ खाल्ल्याने आपले हाडंसुद्धा मजबूत होतात. तर ही नक्की तुम्ही करून बघा. सर्वप्रथम आपण इथे तीळ घ्यायची आहे आणि तिला छान अशी भाजून घ्यायची आहे. खमंग भाजून घेतलेली तीळ ही आपल्याला एका साईडला काढून थंड करत ठेवायची आहे आणि त्यानंतर याला आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर याची वाटण करून घ्यायचं आहे, अशी भरड. नंतर एका कढईमध्ये इथे घातलेला आहे मी 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं इथे किसून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. ते छानपैकी एकजीव करायचं आहे आणि त्यात ड्रायफ्रूट्स घालून ते मिश्रण थंड करत ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरीकडे मी इथे कढईमध्ये थोडं पाणी घालून इथे गूळ घेतलेला आहे. गूळ छान असा मेल्ट झाला की त्याच्यामध्ये भाजून घेतलेल्या तिळेचं जे वाटण आपण केलेलं आहे, ड्राय वाटण, ते याच्यात घालून एक छानसा असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर डोचा एक पेढा घ्यायचा आहे आणि तो असा तुम्ही व्हिडिओत बघत आहात त्यानुसार आपल्याला छान असा खाली पेपर आणि वरतीही पेपर घेऊन लाटून घ्यायचा आहे. तुम्ही डायरेक्ट लाटलं तर हे लाटण्याला चिटकणार, त्यासाठी असा कोणताही प्लास्टिकची शीट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर तेलाची पिशवी असेल ती घेतली तरी तुम्हाला चालते. अशा प्रकारे आता हे लाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी लाटून घेते. छान प्रकारे असं फ्लॅट चपाती लाटून घ्यायची आहे, पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. तिळाची चिक्की जशी आपण करतो पण ही एकदम न करता छोटे छोटे पेढे घेऊन याची एक एक पेढा लाटून आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर सिंपल आहे, जसं आपण करंजी करतो त्याप्रमाणे इथे खवा, खोबरं आणि ड्रायफ्रूटचं जे मिश्रण केलं आहे आपण त्याच्यामध्ये मी थोडं पिठी साखर घातली आहे, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते. ते मिश्रण थंड झालेलं आहे आणि ते त्याच्यात घ्यायचं. आतमध्ये एक चमचा ठेवायचा आहे, तुमच्या करंजीच्या साईजनुसार तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर कटरने किंवा ग्लासाने, मला हे अगदी सोपं वाटलं म्हणून मी ते ग्लास घेतला आहे, ग्लासाच्या मदतीने असं कट करून घ्यायचं आहे. इझी आहे आणि खूप सोपी आहे, नक्की करून बघा. हळदी कुंकू बोरनाण आता हा येतच आहे, तर त्यासाठी तुम्ही काहीतरी युनिक रेसिपी म्हणून बायकांना शेअर करू शकता. नक्की करून बघा. आणि हळदी कुंकू बोरनाणासाठी ही खूप छान अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान नवीन नवीन रेसिपी शिकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायलाच हवं, तर नक्की करतायत ना? बाय बाय, पुन्हा भेटू.